स्वागत आहे रेवाज किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कोळंबी फ्राय. तर इथे कोळंबी मी स्वच्छ धुवून घेतली. यात घालायचे 2 चमचे कोकम. कोकम नसेल तर लिंबू पण वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालायचे, हळद घालायची, आलं लसूणची पेस्ट घालायची, थोडंसं लाल तिखट आणि फिश फ्राय मसाला नसेल तर ऑप्शनल आहे तो. तर हे छान मिक्स करून घ्यायचे आणि हे 10 ते 20 मिनिट असं मॅरिनेट करून ठेवायचे. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतले, 1 वाटी तांदळाचं पीठ घेतले, थोडासा फिश फ्राय मसाला यात मिक्स केला आहे. आता आपल्याला ही कोळंबी फ्राय करून घ्यायची आहे. तर छान मॅरिनेट झाली आहे. परत एकदा अशी हाताने छान मिक्स करून घ्यायची. थोडं पाणी सुटलेलं असतं याला. तर आता ही तांदळाच्या पिठात कोटिंग करून घ्यायचं याला. तेल इथे छान गरम झाले. तर आता सगळी कोळंबी मी इथे थोडी थोडी करून फ्राय करून घेणार आहे. छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. तर छान बारीक मीडियम गॅसवरती अशी क्रिस्पी होईपर्यंत परतून घेतली आहे मी. तर खूप सोपी रेसिपी होती ही, नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली तेही नक्की सांगा. तर 3 ते 4 मिनिटात ही कोळंबी फ्राय झाली आहे छान. तर आता मी काढून घेणार आहे. आता राहिलेली थोडी थोडी करून मी फ्राय करून घेते आहे.